कर्जत तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आता पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया होऊ लागल्या आहेत. तालुक्यातील चार प्राथमिक आरोग्य केंद्र येथे मागील चार महिन्यात तब्बल पावणे तीनशे शस्त्रक्रिया यशस्वी झाल्या आहेत. दरम्यान तालुक्यातील महिला वर्ग देखील प्राथमिक आरोग्य केंद्रात कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया करून घेण्यासाठी सकारात्मक असल्याची माहिती तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन गुरव यांनी दिली आहे. ग्रामीण भागातील महिला पूर्ण क्षमतेने कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया करण्यासाठी येत नसल्याने आढळून आले. त्यामुळे वर्षभरापूर्वी कर्जत तालुका पंचायत समितीचे तालुका आरोग्य अधिकारी या पदावर नियुक्त झालेले डॉक्टर नितीन गुरव यांनी कर्जत तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रांचा कायापालट करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. डॉक्टर गुरव यांनी कर्जत तालुका आरोग्य अधिकारी पदाचा कार्यभार हाती घेतल्यानंतर पूर्णवेळ तालुक्यातील आरोग्य व्यवस्था सुधारण्याचे काम हाती घेतल्याचे दिसून येत आहे. कर्जत तालुक्यातील सर्वाधिक बाह्यरुग्ण यांची गर्दी असणाऱ्या नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच आदिवासी भागातील कळंब या ठिकाणी असलेली शस्त्रक्रिया विभाग यांची दुरुस्ती तसेच निर्ग तसेच निर्जंतुक करून घेतले. तसेच कडाव आणि मोहालीमध्ये देखील कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया यांच्या संख्येत वाढ झाली यांच्या संख्येत वाढ व्हावी यासाठी प्रयत्न सुरू केले. Bureau report, Karjat live.